अण्णासाहेब, आज चोपडा शहरामध्ये आपला प्रचार दौरा झाला. त्या प्रचार दरम्यान आपल्या आरती आणि फुलांचा वर्षाव करण्यात आला आणि लोकांचा भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. काय सांगणार या संदर्भात?
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आम्हाला सहकार्य लाभते पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील आणि आदरणीय आमदार लता सोनवणे. सारे महायुतीचे जे पक्ष आहेत, मग त्यामध्ये शिवसेना आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट आहेत आणि RPI, या साऱ्यांच्या सहकार्याने आम्ही शहरामध्ये आज प्रचार रॅलीत सुरुवात केली. आमदार लता सोनवणे गेल्या 3-4 दिवसापासून प्रत्येक प्रभागामध्ये फिरत आहे. जनतेला माहिती आहे काम करणारं कोण आहे म्हणून, आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री इतकं काम करतायत की जनता प्रत्यक्ष डोळ्याने पाहते. लाडक्या बहिणींसाठी दिलेले भाऊबीज असो, आनंदाचा सीता असो, आपला दवाखाना असो किंवा विविध योजना असो, या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र हा प्रगतीपथाकडे, विकासाकडे जे घोडदौड करतोय, याच्यामुळेच आज महाराष्ट्रातली जनता अतिशय आनंदी आहे. अतिशय आनंद असल्यामुळे ते उत्साहाने आमचं स्वागत करतात. आमदार लता सोनवणेच्या कालखंडामध्ये या तालुक्यामध्ये जवळपास 2600-2700 कोटीची कामं आलेली आहेत. काही लोक म्हणतात की बोर्डाचा विकास, त्यांना मी म्हणतो की तुम्ही ज्या धृतराष्ट्रासारख्या अंधपणाने बघू नका. धृतराष्ट्र अंध होते त्यामुळे त्यांना दिसत नव्हतं. आपण डोळे उघडा. जी गावं कधी तालुक्याच्या जनतेला माहीत नव्हती की आपल्या तालुक्यात आहे, त्या गावांपर्यंत आमचा विकास पोहोचला. आणि बोर्ड आम्ही याच्यासाठीच लावतो की जनतेला माहिती पडलं पाहिजे की काम कुठे आहे आणि किती लाखाचं आहे, किती करोडचं मंजूर झालेलं आहे. काही लोक हे व्यक्ती द्वेषाने प्रेरित झालेले आहेत. या व्यक्ती द्वेषामुळे या लोकांच्या डोळ्यावर जी पट्टी आहे ती पट्टी जनता 20 तारखेला उतरवेल आणि 100% या ठिकाणी धनुष्य बाणावरती मतदान करून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंचा हा शिवसैनिक महाराष्ट्राच्या विधानसभेवर पाठवल्याशिवाय चोपड्याची जनता राहणार नाही.
अण्णासाहेब, एकीकडे आपण आहे ना, एकीकडे सर्व पक्षाचे पदाधिकारी, एक संपूर्ण म्हणजे विरोधाभास सारखा झालेला आहे. काय सांगणार याकडे?
जनतेला माहिती आहे ना, एकीकडे रावण सेना आणि एकीकडे राम सेना आहे, त्यामुळे जनता ठरवणार आहे सहकारामध्ये कोणी काय केलं हे येणाऱ्या सभेमध्ये आम्ही शांततेत मांडू आणि जनतेला साऱ्या गोष्टी समजून सांगू. जनतेला चांगल्या पद्धतीने चोपड्याच्या माहिती आहे आणि चोपड्याची जनता अतिशय बुद्धिमान, हुशार आहे आणि ती माणसाची ओळख चांगल्या पद्धतीने झाली. विकास करणारा कोण आहे आणि विकासाच्या आड येणारे झारीतील शुक्राचार्य कोण हे चांगल्या पद्धतीने चोपड्याची जनता ओळखून आहे. त्यामुळे कोणी किती विरोध केला तरी आपण पाहत आहात की चोपड्याची जनता ज्या आनंदाने, ज्या उत्साहाने आमचं स्वागत करते, त्यामुळे आम्हाला कोणतीच मनामध्ये शंका नाही की ते आमच्याबरोबर आहे, आमच्याबरोबर आहे, पूर्वी होती, आता येईन, भविष्यातही राहील.